ही बाजरी आहे. आज आपण बाजरी या धान्याविषयी जाणून घेणार आहोत. फास्ट फूडच्या जमान्यात आपण आपल्या जवळच्या खाद्यपदार्थांचे खजिने विसरत चाललेलो आहोत. असेच विसरत चाललेले धान्य म्हणजे बाजरी होय. बाजरीमध्ये भरपूर अमिनो ॲसिड आणि फायबर असतात. बाजरी ग्लुटेन फ्री असल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. बाजरीमध्ये प्रोटीन आणि लोहाचे प्रमाण भरपूर आहे. बाजरीमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम भरपूर आहे. बाजरीच्या सेवनाने हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, केसगळतीची समस्या दूर होते. श्वसनाच्या विकारासाठी बाजरी अत्यंत उपयुक्त आहे. मूळ म्हणजे वजन ज्यांना कमी करावयाचे आहे त्यांनी बाजरीच्या भाकरीचे सेवन करावे. खूप वेळ भूक लागत नाही. बाजरी ही थंडीमध्ये जास्त खाल्ली जाते. बाजरीच्या भाकरीला तीळ लावल्याने बाजरीच्या भाकरीची पौष्टिकता वाढते. बाजरीची भाकरी आणि गूळ यांचा मलिदाही केला जातो. पौष्टिकचे ते ते एक भांडारच आहे. बाजरीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. गूळ घालून तीळ लावून कापण्याही बनवल्या जातात. बाजरीच्या भरड्याची खीरही केली जाते. आपल्याला सोप्या पद्धतीने बाजरी खायची आहे म्हणजे बाजरीच्या भाकरी तयार करणे आणि विविध भाज्यांबरोबर चटणीबरोबर खाणे. मुलांना काहीतरी फास्ट फूड देण्यापेक्षा पौष्टिक बाजरी अवश्य खाऊ घाला. प्रयत्न जर केला नाही तर पुढच्या पिढ्या या धान्याला विसरून जातील. थंडीच्या दिवसात बाजरी शरीराला ऊब देण्याचे काम करते. अशा पौष्टिक बाजरीचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.